एका अहवालानुसार दरवर्षी भारतात 60,000हून अधिक घटस्फोट होतात. पण ते का होतात याची अनेक कारणं आहेत. कधी नवऱ्याशी न पटणं, कुटुंबियांशी न पटणं, हुंड्यासाठी छळ होणं किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ही आणि अशी अनेक कारणं त्यामागं असतात. पण नुकतीच एक घटस्फोटाची केस अशी दाखल झाली की तिची सगळीकडे चर्चा झाली, कारण या घटस्फोटामागचं कारणही आश्चर्यजनक होतं. जन्माला आलेल्या बाळाचं नाव काय ठेवायचं यावरून नवरा बायकोत इतका वाद झाला की तो घटस्फोटापर्यंत पोहोचला. शेवटी या प्रकरणात कोर्टानंच बाळाचं नाव ठेवलं आणि प्रकरण निकालात काढलं. आताच्या काळात हे कारण आपल्यासाठी हास्यास्पद असलं तरी एक काळ असा होता जेव्हा बाळाचं नाव तर दूरच, पण एखाद्या स्त्रीला तिचा जोडीदार निवडण्याचीही मुभा नव्हती. त्या काळात एखादा घटस्फोट झाला असं तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसेल? पण हे खरं आहे. हा घटस्फोट झाला होता तब्बल 150 वर्षांपूर्वी, तोही आपल्या देशातल्या विद्वान, स्त्रीवादी आणि वैद्यकीय क्षेत्रात ज्यांनी आपला एक वेगळा ठसा उमटवला त्या स्त्रीचा. रुखमाबाई असं त्यांचं नाव. रुखमाबाई देशातल्या दुसऱ्या महिला डॉक्टर. पण ज्या काळात स्त्रियांना त्यांचे विचार मांडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं त्या काळात नेमक्या कुठल्या कारणावरून रुखमाबाईंना घटस्फोट घ्यावा लागला असेल तर हेच सांगतो. पण 150 वर्षापूर्वी झालेल्या घटस्फोटाचीच आपण आज चर्चा का करतोय, तर तो देशातला पहिला घटस्फोट होता म्हणून. हे इतकंच कारण नाहीये, तर या घटस्फोटामुळे पुढे इतरही अनेक मुद्दे चर्चेत आले जे भविष्यात स्त्रियांच्या बाजूने कायदे करण्यासाठी ग्राह्य धरले गेले. तर चला पाहूयात देशातल्या पहिल्या तुटलेल्या लग्नाची ही अनोखी गोष्ट. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. रुखमाबाई यांच्या घटस्फोटाबद्दल बोलण्याआधी त्यांचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं ते पहा. जनार्दन पांडुरंग आणि जयंतीबाई या मराठी दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या रुखमाबाई त्या 6 वर्षाच्या असतानाच वडिलांचं निधन झालं. अशा परिस्थितीत त्यांच्या विधवा आईचा मुंबईतील प्रख्यात चिकित्सक आणि सामाजिक कार्यकर्ते सखाराम अर्जुन यांच्याशी पुनर्विवाह करून देण्यात आला. रुखमाबाईची जबाबदारी सावत्र वडील या नात्यानं सखाराम यांच्यावर आली. रुखमाबाई 11 वर्षांच्या होत नाही तोच सखाराम यांनी 1857 साली त्यांचा विवाह आपले चुलत भाऊ दादाजी भिकाजींशी करून दिला. त्यावेळी दादाजी भिकाजींचं वय होतं 19 वर्ष. या लग्नासाठी चुलत भावाला सखाराम यांनी अगदी घरजाबाई करून घेतलं होतं. रुखमाबाई आणि दादाजी भिकाजी यांच्या लग्नाला 6 महिने उलटत नाही तोवर रुखमाबाई वयात आल्यानं, म्हणजेच त्यांना मासिक पाळी सुरू झाल्यानं विवाहाच्या विधी पूर्ण होण्याच्या वेळचे संकेत देणारा तत्कालीन गर्भाधान हा पारंपरिक कार्यक्रम लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी भिकाजींची इच्छा होती. पण सुधारणावादी सखाराम यांना रुखमाबाई अजून लहान असल्यानं या कार्यक्रमासाठी भिकाजी चुलत भाऊ असूनही परवानगी दिली नाही. याचा राग भिकाजींच्या मनात होता. शिवाय रुखमाबाईंच्या शिक्षणालाही त्यांचा कडाकून विरोध होता. घरजावाई भिकाजींच्या आळशीपणामुळे शेवटी सखाराम यांनी त्यांना त्यांचे मामा नारायण धुर्माजी यांच्या घरी राहायला पाठवलं. तिथं भिकाजी कर्जबाजारी झाले. हे कर्ज फेडण्यासाठी ती रुखमाबाईंच्या घरातल्या मालमत्तेवरही डोळा ठेवून होते. रुखमाबाईंनी आपल्या सोबत राहायला यावे यासाठी त्यांनी नंतर हट्ट धरला. पण नवऱ्याचे मामा असलेल्या धुर्माजींच्या घरात राहायला जाणं रुखमाबाईंना मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी त्यावेळी नकार दिला. त्यांच्या या निर्णयाला सावत्र वडील सखाराम यांनी पाठिंबा दिला. रुखमाबाईंनी शिकावं अशी स्वतः सखाराम यांची इच्छा होती. त्याच वर्षी रुखमाबाईंनी फ्री चर्च मिशन लायब्ररीतील पुस्तक वापरून घरीच अभ्यास केला.
त्यावेळी वडील सखाराम यांच्यामुळे रुखमाबाई यांचा संबंध विष्णुशास्त्री पंडितांसारख्या अनेक समाज सुधारकांशी आला आणि त्या विचारानं अधिकाधिक त्या प्रगल्भ होत गेल्या. अशातच धड 6वीपर्यंतही शिक्षण न घेतलेल्या भिकाजींनी 1884मध्ये आपल्या पत्नीला वैवाहिक हक्क बजावण्यास रोखल्याप्रकरणी खुद्द स्वतःचा चुलत भाऊ सखाराम याला कायदेशीर नोटीस पाठवली. 1885 साली हे प्रकरण थेट कोर्टात गेलं आणि वैवाहिक हक्क परत मिळावा अशी मागणी करणारा भिकाजी विरुद्ध रुखमाबाई अशा पहिल्या घटस्फोटाच्या खटल्याची सुनावणी सुरू झाली. त्या काळचे ब्रिटिश कायदे लक्षात घेता ते प्रौढांसाठी होते, त्यामुळे ते या प्रकरणात लागू होत नव्हते. हिंदू कायद्यात तोपर्यंत असं कोणतंही प्रकरण हाताळलं गेलं नव्हतं. त्यामुळं रुखमाबाई यांचं भिकाजी यांच्याशी झालेलं लग्न हे असहाय्य बालपणात म्हणजे न कळत्या वयात झाल्यानं ते आता तरुण वयात आलेल्या रुखमाबाईंना स्वतःसोबत राहण्यासाठी बळजबरी करू शकत नाही, असा रुखमाबाईंच्या बाजूचा निकाल न्यायमूर्ती रॉबर्ट हिल पिन्ने यांनी दिला. पण या निकालानंतर न्यायमूर्ती पिन्ने लगेच निवृत्त झाले. त्यामुळे 1886ला हा खटला पुन्हा सुनावणीसाठी आणण्यात आला. एका ब्रिटिश न्यायाधीशानं दिलेला हा निकाल हिंदू रीतिरिवाजांच्या पावित्र्याचा आदर न करणार आहे अशी त्यावेळी समाजातून जोरदार टीका झाली. हा खटला सुरू होण्याआधीपासून ते सुनावणीच्या दरम्यान टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रात हिंदू लेडी या टोपण नावानं लेखही लिहिले गेले. त्यावरही अनेक सार्वजनिक प्रतिक्रिया उमटल्या. त्यावरूनही अनेक वादविवाद झाले. नंतर कळालं की ते लेख लिहिणारी ती हिंदू लेडी दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः रुखमाबाई होत्या. याच खटल्याच्या अनुषंगानं मग हिंदू विरुद्ध इंग्रजी कायदा असा एक नवा वादही सुरू झाला. 18 मार्च 1886ला या खटल्याच्या विरुद्ध पहिलं अपील केलं गेलं. त्यावेळी मुख्य न्यायाधीश चार्ल्स सार्जेंट आणि न्यायमूर्ती HL बेली यांनी हिंदू कायद्यांचा अर्थ लावत भिकाजी यांच्या बाजूने निकाल दिला आणि रुखमाबाईंना आपल्या पतीसोबत राहावे किंवा 6 महिने तुरुंगवास भोगावा असा आदेश दिला. सुधारक आणि स्त्रीवादी विचारांच्या रुखमाबाईंनी अतिशय धाडसाने मी तुरुंगात राहणं पसंत करेल अशी प्रतिक्रिया त्यावेळी दिली. त्यामुळे या प्रकरणानं आणखीन खळबळ माजली, इतकी की हा घटस्फोट एक सामाजिक वादाचा मुद्दा बनला. इंग्रजी शिक्षण घेतल्यानं रुखमाबाईंचे विचार असे बनले असून आता हिंदू धर्मच धोक्यात असल्याचं बोललं गेलं. या अतिशिक्षणामुळे रुखमाबाई आता स्वतःच न्यायाधीश बनल्या असल्याच्याही त्यांच्यावर टीका झाल्या. भिकाजींबरोबर राहावं यासाठी रुखमाबाईंवर दबाव येत होता. त्याच दरम्यान हे प्रकरण राणी व्हिक्टोरिया यांच्यापर्यंत पोहोचलं. राणी व्हिक्टोरियानं न्यायालयाचा हा निर्णय सरळ झुगारून हे लग्नच मोडीत काढलं. त्यांच्या मध्यस्थीनेच जुलै 1888 मध्ये भिकाजींसोबत रुखमाबाईंचा एक समझोता झाला. तो समझोता असा होता की हा खटला भिकाजींनी मागे घ्यावा, हे लग्न अमान्य करावं, त्या बदल्यात 2000 रुपये त्यांना दिले जातील. आधीच कर्जबाजारी असलेल्या भिकाजींनी ते सहज मान्य केलं आणि पुढच्याच वर्षी म्हणजे 1889 मध्ये भिकाजींनी पुनर्विवाह केला. रुखमाबाईंचा या खटल्यात खऱ्या अर्थानं विजय झाला होता, कारण हे लग्न टिकवणं म्हणजे शिक्षणासाठीची संधी सोडणं असा त्याचा सरळ सरळ अर्थ होता. पण त्या काळच्या सर्व रूढी परंपरांना छेद देत रुखमाबाईंनी संसाराऐवजी शिक्षणाचा पर्याय निवडला. त्यासाठी त्यांची तुरुंगवासही भोगण्याची तयारी होती. समाजाचा रोष सहन करत त्या जिद्दीने लढल्या. पुढे इंग्लंडला जाऊन त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि त्या देशातल्या दुसऱ्या महिला डॉक्टरही बनल्या.
1895ला त्या भारतात परतल्या आणि सुरत इथल्या महिला रुग्णालयात मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. नंतर राजकोट इथल्या झेनाना राज्य रुग्णालयातही त्यांनी काम केलं. त्यांनी राजकोटमध्येच रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केली. निवृत्तीनंतर त्या मुंबईत स्थायिक झाल्या. स्पर्धेत कायमच पहिला येणारा आपल्या लक्षात राहतो. देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणून सर्वांनाच आनंदीबाई जोशी माहिती आहेत. पण दुसऱ्या महिला डॉक्टर असलेल्या रुखमाबाईंचं योगदान केवळ वैद्यकीय क्षेत्रातलं नाहीये. त्यांना लहान वयातच झालेल्या लग्नामुळे जेव्हा आयुष्यात घटस्फोटाचा सामना करावा लागला तेव्हा त्या काळी ही गोष्ट सामाजिक वादाचा मुद्दा बनली. निकाल रुखमाबाईंच्या बाजूने लागला तरी त्या काळी त्यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाचा फायदा आजच्या काळातही स्त्रियांना होतोय हे महत्त्वाचं. कारण रुखमाबाई आणि भिकाजी यांच्या देशातल्या त्या पहिल्या वहिल्या घटस्फोटाच्या केसनंतर पुढे याच केसचा दाखला घेऊन भारतात संमती वयाचा कायदा झाला. याच केसमुळे पुढे 1891 साली जो बालविवाह प्रतिबंध संबंधित कायदा झाला त्याच्या चर्चेला सुरुवात झाली. इतकंच नाही तर morden feminism च्या चर्चेलाही त्यानंतर सुरुवात झाली. त्यामुळे रुखमाबाईंचा घटस्फोट अनेक अर्थानं सामाजिक, विशेषतः स्त्रियांविषयीच्या समाजातील बदलत्या भूमिकांसाठी परिवर्तनीय असाच ठरला. तुम्हाला काय वाटतं, हा घटस्फोट योग्य होता की चुकीचा? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.